अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये. तर दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी आहे संकष्ट चतुर्थी आणि या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. अशी जी एक वस्तू आहे तिला तुम्हाला तुमच्या घरामध्ये कापरासोबत जाळायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकटे आली, कितीही दुःख आले तरी तुम्हाला त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळतील. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या आयुष्यातील विघ्ने ते स्वतःवर हिरावून घेतात, पण त्याच्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करावी लागणार आहे, त्यासाठी काही उपाय करावे लागणार आहेत. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पाला खूपच आवडते. गणपती बाप्पाला ही तिथी फार आवडत असल्यामुळे आपण या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या आवडीचे काही गोष्टी करायचे असतात, त्यांच्या आवडीचे काही पदार्थ करायचे असतात, त्यांना लागू पडतील असे उपाय आपल्याला करायचे आहेत. त्यामुळे तुमच्या घरातील विघ्ने दूर होऊन मुलांची प्रगती होते आणि तुम्ही हा उपाय ह्या संकष्ट चतुर्थीला एकदा नक्की करून बघा. कधीकधी असं होतं की आपल्या आयुष्यामध्ये खूप संकटं येतात, खूप दुःख येतात, पण आपल्याला त्यातून बाहेर पडण्यासाठी काहीच मार्ग सापडत नाही. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की मी एवढं सगळं करतोय तरी माझ्या बाबतीतच हे असं का घडतं, असं आपल्याला राहून राहून सारखं वाटत असतं. माझ्या वाटेलाच हे दुःख, हे भोग असे का लिहून ठेवलेले आहेत, ती आपल्या आयुष्यामध्ये येऊ नयेत, ती आपल्या आयुष्यामधून निघून जावीत, यासाठी तुम्हाला ठराविक शुभ दिवशी काही उपाय करायचे असतात आणि ही संकष्ट चतुर्थी या उपायासाठी खूपच महत्त्वाची तिथी आहे. गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देव आहेत आणि ही तिथी दर महिन्याला येत असते आणि बाप्पा जे आहेत ना ते विघ्नहर्ता आहेत, दुःखहर्ता आहेत आणि विघ्न ते स्वतःवर ओढून घेतात, हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. आणि ते आपल्याला भरभरून सुख देतात आणि आपल्या आयुष्यामध्ये आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचं व्रत करायचं आहे, पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला जर चतुर्थीच्या दिवशी उपवास करायला जमत नसेल तर तुम्ही तो करू नका. काही जण असे करतात की दिवसभर उपवास धरतात आणि रात्रीच्या वेळेला तो चंद्रोदय निघण्यापूर्वीच उपवास सोडतात. पण संकष्ट चतुर्थीचा हा असा उपवास आहे की तो उपवास दिवसभर धरायचा असतो आणि रात्रीच्या वेळेला चंद्रोदय पाहूनच मग तुम्हाला पूजा वगैरे करून, आरती करून मगच हा उपवास सोडायचा असतो. प्रत्येक शहरानुसार चंद्रोदयाचा टायमिंग हा कॅलेंडरमध्ये दिलेला असतो, त्यामुळे चंद्रोदयाचे दर्शन घेऊनच, नैवेद्य दाखवूनच आपल्याला उपवास सोडायचा असतो. कधी कधी असं होतं की वातावरण ढगाळ असतं, त्यामुळे चंद्रोदय दिसत नाही. त्यामुळे जर तुमच्याकडे चंद्रोदयाचा टायमिंग होऊन गेला असेल त्यावेळेस तुम्हाला वरती पाहून नमस्कार करूनच उपवास सोडायचा आहे.
बाकीचे काही जण असे करतात की चला आता तर काही दिवस झालेला आहे, रात्र झालेली आहे आणि आता रात्र झालेली आहे म्हटल्यानंतर जेवायला काही हरकत नाही, उपवास तर आपण दिवसभर केलेलो आहोत. पण संकष्ट चतुर्थीच्या बाबतीमध्ये चंद्रोदयापर्यंत वाट पाहायची आहे. जर चंद्रोदयापर्यंत तुम्ही जर वाट पाहत नसाल किंवा तुम्हाला शक्य होत नसेल, नियम वगैरे तुम्हाला पाळता येत नसतील तर हा उपवास तुम्ही अजिबात करू नका. हा उपवास तुम्ही नाही केला तरी चालेल. कधी कधी काय होतं की आपण बऱ्याचशा गोष्टी नियमाने केलो तरच आपल्याला त्याचं फळ मिळतं आणि उगाचच काहीतरी सगळेजण करतात म्हणून आपण करायचं असं केलं तर त्याची फलश्रुतीही आपल्याला मिळत नाही आणि विनाकारण त्याचा आपल्यालाही त्रास होतो आणि देव पण आपल्यावरती प्रसन्न होत नाही. हा प्रत्येक स्त्री ही आपल्या घरासाठी चांगलं करण्यासाठी धडपड करतच असते. त्यामुळे उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही भक्तिभावाने तुम्हाला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. चतुर्थी तिथीला नेहमीप्रमाणेच आपल्याला आपल्या देवपूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला ओम गम गणपतये नमः असं म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांना 11 वेळा अभिषेक घालायचा आहे. 11 वेळा दुधाने, 11 वेळा पाण्याने असं करून गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे आणि ओम गम गणपते हे तुम्हाला म्हणायचंच आहे. त्याच्यानंतर तुम्ही अथर्वशीर्षसुद्धा लावू शकता, गणेश स्तोत्रसुद्धा म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला बाप्पांच्या आवडीचं जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि 11 किंवा 21 मोदकांचा नैवेद्य बाप्पांना दाखवायचा आहे. बाप्पांना मोदक खूपच आवडतात. अशा अगदी सोप्या पद्धतीने बाप्पांच्या आवडीच्या या गोष्टी करून अशा पद्धतीने तुम्हाला ही संकष्ट चतुर्थी साजरी करायची असते. चतुर्थी ही दर महिन्याला येतच असते. कधीकधी आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर खूप मोठे संकट येत असतात. आपल्याला कळत नाही की त्याच्यावरती मार्ग काय असतो. आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जेचा प्रवास असेल, नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर अशा वेळीही दुःख संकट आपल्यावर येतच असतात. हे दुःख संकट टाळण्यासाठी आपल्याला आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे, जी नकारात्मकतेची ऊर्जा आपल्या घरामध्ये साठलेली आहे, आपल्याला संपवून टाकण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. हे उपाय तुम्ही संध्याकाळी 6 नंतर ते रात्री उशिरापर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर आता आपण जाणून घेऊया की आपल्याला उपाय काय करायचा आहे तो. त्यासाठी तुम्हाला एक छोटा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. छोटा सुकलेला जो खोबरा असतो त्याचा एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि देवाऱ्यासमोर बसूनच तुम्हाला जो खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि वडी ठेवून ते प्रज्वलित करायची आहेत. असे एक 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 करून असं तुम्हाला 2 ते 3 वड्या प्रज्वलित करायचे आहेत. एक वडी संपत आली की दुसरी वडी ठेवायची. असे करत तुम्हाला 3 ते 4 वड्या जाळायच्या आहेत. आणि हे करत असताना तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः असं म्हणायचं आहे. आणि पेटवलेली जी सुरुवातीची वडी आहे ती संपायच्या आतच तुम्हाला दुसरी वडी टाकायची आहे. हे जे पेटलेल्या वड्या आहेत त्या पूर्णपणे विझू द्यायच्या नाहीत. अशाच पद्धतीने तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः असं म्हणतच हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे आपल्या आयुष्यामधील सगळे विघ्न, सगळी दुःख त्या कापुरासोबत जळून खाक होतील आणि आपल्या घरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे, जे वाईट दोष आहेत, जी करणीबाधा झालेली आहे, आपल्या घराला जी दुष्ट नजर लागलेली आहे त्या सगळ्या गोष्टी जळून खाक होतील. आणि ह्या गोष्टीसाठी तुम्ही भीमसेनी कापराचाच वापर करायचा आहे. भीमसेनी कापूर हा खूप महत्त्वाचा आहे. आणि जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे काही साधा कापराच्या वड्या असतील त्या आता वापरल्या तरी चालतील, पण तुम्ही पुढच्या वेळेला तुमच्या घरामध्ये भीमसेनी कापूर नक्की आणून ठेवा. आणि अशा पद्धतीनं हा अगदी साधा व सोपा उपाय आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला आपल्या गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावरती जर कोणाची वाईट नजर असेल किंवा करणी बाधा वगैरे झालेली असेल, जे काही दोष असतील, सारी विघ्ने दूर होऊ देत, अशी सगळी विघ्न माझ्या आयुष्यामधून निघून जाऊ देत, अशी मनापासून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि जे उपाय केलेला आहे, जो तो खोबऱ्याचा तुकडा तो खायचा नाही आहे, तो एखाद्या झाडाजवळ तुम्ही ठेवू शकता किंवा एखाद्या निर्माल्यामध्ये सुद्धा तुम्ही तो टाकू शकता, कारण त्या खोबऱ्याच्या तुकड्याचा वापर आपण घरातील विघ्न टाळण्यासाठी केलेला असतो, त्यामुळे आपल्याला तो खायचा नाही आहे. तुमच्या आयुष्यामध्ये किती दुःख अडचणी जरी असतील तरी या उपायामुळे ते 100% कमी होण्यास मदत होईल. तर जर दर चतुर्थीला तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याच्यामुळे फायदा होईल. आणि हा उपाय फार काही अवघड नाही, खूप साधा आणि सोपा उपाय आहे. आणि या उपायाला फक्त 5 ते 10 मिनिटच लागतात आणि आपण आपल्या घरासाठी एवढं तर नक्कीच करू शकतो. आणि आपल्या गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला खूप काही कष्ट करण्याची गरज नाही आहे. भोळी भाबडी मनोभावी ही सेवा जर तुम्ही केली तर गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतील. फक्त ह्या ज्या काही उपाय, ज्या काही सेवा आपल्याला करायच्या आहेत त्या अगदी मनापासून सर्व गोष्टी करायच्या आहेत. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघाल अशी मी अपेक्षा ठेवते. आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.